नाशिकच्या सातपूर परिसरात मोठ्या भावानं सख्या लहान भावाचा जीव घेतलाय. घरगुती वाद इतका टोकाला गेला की लहान भावाची धारदार हत्यारानं हल्ला करत मोठ्या भावानं हत्या केली आहे. मृतकाचं नाव करण शिंगाडे असं आहे, तर अर्जुन शिंगाडे असं आरोपीचं नाव आहे. अर्जुन शिंगाडे याला सातपूर पोलिसांनी अटक केली आहे. संतोषी माता नगर भागामध्ये करण आणि अर्जुन शिंगाडे हे दोघे सख्खे भाऊ राहत होते. मंगळवारी सायंकाळी त्यांच्यात वैयक्तिक कारणावरून वाद झाला. वाद एवढा विकोपाला गेला की मोठ्या भावानं संतापाच्या भरात घरात असलेल्या धारदार चाकूनं करणवर हल्ला केला. छातीवर आणि डोक्यावर गंभीर वार झाल्यानं करणचा जागीच मृत्यू झाला. भावानंच भावाचा खून केल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर संतोषी माता नगर आणि परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांकडून अर्जुनची चौकशी सुरू आहे. वाद नेमका कशामुळे झाला याचा तपासही सुरू आहे. मृत करण शिंगाडे आणि आरोपी अर्जुन शिंगाडे यांच्यावर वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत. करण याला यापूर्वी पोलिसांनी तडीपार देखील केलं होतं. त्यामुळे पोलिसांच्या दृष्टीनं ते दोघेही गुन्हेगारी पार्श्वभूमीचे होते. या घटनेनंतर सातपूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत आरोपी अर्जुनला ताब्यात घेतलाय. त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सातपूर पोलीस करत आहेत.